नमस्कार, मी सविता पोळखे. आपण पाहत आहात Publicraj News. छत्रपती संभाजीनगर शहर हे ऐतिहासिक शहर या नावाने ओळखले जाते. या शहरातील व्ही आय पी रोडवरील ही परिस्थिती. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका आयुक्तांचे वंदे मातरम हॉल येथील भारत माता पुतळ्याकडे दुर्लक्ष. भारत माता चक्क घाणीच्या साम्राज्यात. वंदे मातरम हॉल लगतच जिल्हा अधिकारी यांचा बंगला आहे, तेथेही स्वच्छता आहे, मात्र भारत माता इथे स्वच्छता नाही. वंदे मातरम हॉलच्या बाजूस हज हाऊस येथेही कायमस्वरूपी महानगरपालिका कर्मचारी आसपासचा परिसर साफसफाई करतात. मग भारत माता अशी घाणीच्या साम्राज्यात का? समाजसेवक लक्ष्मण लोखंडे यांची प्रतिक्रिया.
पासून पाहतोय मी, येताना जाताना आज नाही उद्या साफ होईल म्हणून, काही साफ झालेलं नाही ते आतापर्यंत.
बरं, भारत माता अशी कचऱ्यात.
तेच मला असं बघून अलगच वाटतंय थोडंसं. हा, हे डिव्हिडर पूर्ण साफ होतंय, पण तिथं काही स्वच्छता नाही, काही नाही. कलेक्टर साहेबाचा बंगला आहे बाजूला. हा, तुम्ही इतकी इतकी स्वच्छता आहे. पाणी बघा इकडं, पाणी. हा इस्मात शेटीचा रोड आहे, व्ही आय पी रोड आहे. हा, तुम्ही घाण बघू शकता, किती घाण आहे बघा. कोणत्या नसलचे झाडं लावलेले आहे बघा त्याच्यामध्ये. पूर्ण झाडं गवतं गिवतं पूर्ण उगलं. हे पूर्ण येलावर पूर्ण याच्यावर चढलं डिव्हिडरवर. वाटलंच तर तुम्ही मूर्तीचा फोटो घेऊ शकता बघा.